फायनल साठी पहिलवान शुभेच्छा की तुम्ही आज फ्लॅट घेऊन घरी जावं. फ्लॅट घरी घेऊन जाणार नाही, पण फ्लॅट मध्ये राहायला यावं अशी आमची अपेक्षा आहे. नक्कीच आपली गाडी पळो, फ्लॅटच्या वास्तुशांतीला आम्ही येऊ व्हिडिओ करायला. गाडी फायनल राहावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना. एक नंबर करू.
टॉपच्या गाड्या होत्या सीमित.
हा
घरणिकीचा राजा आणि ती हरण्याची टॉपची गाड्या पुसेगाव राहिलेली.
हा
आज त्यासनी मारले, आम्हाला इतका आनंद झालाय की आमचा आनंद म्हणजे गगनात मावत नाही.
मंडळी, जय जवान जय किसान. आजचं हे फ्लॅटचं मैदान कासेगावचं, या मैदानात पहिल्या सेमीमध्ये जबरदस्त गाडी पळाली. अं, कळंबीकरांचा शंभू आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. बघा, बैल तसा पहिल्यापासूनच एकदम जबरदस्त पळतो. सुरुवातीला आदत मध्ये दात पडला होता, धडकून दात पडला होता. अनेक वेळा बैलावरती शंका घेतल्या गेल्या, परंतु बैलानं त्याच्या पळाच्या जोरावरती आजपर्यंत सिद्ध करून दाखवलं आणि आजच्या या मोठ्या मैदानात नाव केलं. आपल्या बरोबर शंभूचे मालक आहेत, आपण त्यांच्याकडून थोडस जाणून घेऊया की बैलाविषयी किंवा आजचा आनंद जाणून घेऊया की एवढ्या मोठ्या मैदानात आज फायनल साठी गाडी राहिली. अं, शंभूचा मालक आहे छोटा, पहिला आज तो बोलणार आहे. अं, काय आता रायफल आपलं शंभू जेव्हा पळायला गेला होता सेमीला, तू इथून बघत होतास, काय आनंद होता गाडी फायनलला राहिली त्यावेळेस?
आनंद काय दररोज असतो, म्हणजे आज सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या सीमित.
हा
घरणिकीचा राजा आणि ती हरण्याची टॉपची गाड्या पुसेगाव राहिलेली.
हा
आज त्यासनी मारले, आम्हाला इतका आनंद झालाय की आमचा आनंद म्हणजे गगनात मावत नाही.
सांगता येणार शब्दात. सगळ्याच गाड्या तशा चांगल्या होत्या आणि एक नंबरच्या सेमीत आपली गाडी लागली.
हो हो.
शंभू विषयी काय सांगशील, कसा बैल आहे?
शंभू काय त्याचं स्पीड
हॅलो,
म्हणजे मोजायच्या म्हणजे एकाकात मोजणारच नाही त्याचं स्पीड, इतकं त्याला स्पीड आहे.
असा शंभू आणि रायफल बी आज तसाच भेटला त्याच्यावर.
हो.
पहिलवान नमस्ते.
नमस्ते.
आज काय आनंद आहे की बैलांना आज एवढ्या मोठ्या मैदानात नाव केलं.
नाव आज त्यानं केलं, पहिल्यापासून तर केलेलंच आहे, पण आज जास्त केलंय, कारण एवढ्या मोठ्या मैदानात टॉपच्या गाड्या मारायचं म्हणजे काम नाही ते, पण त्यानं आज करून दाखवलंय आणि त्याच्याबरोबर रायफलनं बी करून दाखवलंय, कारण ते मोठ्या मैदानाचा वस्तादच आहे.
जोकर रायफल एक्क्याऐंशी
त्यानं ती सिद्ध करून डबल ही धावलंय आणखी. आणि आमचा महत्वाचा मुद्दा
तुमच्याकडे देतो का? तुम्ही बोला पहिलं, मग देतो त्यांच्याकडे.
आमचा महत्वाचा मुद्दा पायरा कॅन्सल झालेलं होतं, पायरा जे झालेलं होतं ते, आणि अचानक नियोजन आम्ही केलेलं आहे ते, आणि त्यांनी बी दहाव्या मिनिटात आम्हाला होकार देऊन बैल दिलेला आहे.
हा हा हा
त्यांचं बी म्हणजे एकदम आभार मानण्याचं व्यक्त आहे, आणि त्या बैलानं बी आज सिद्ध करून दाखवले.
अचानक पायरा झाला आणि
मोठ्या मैदानात तो मोठा बादशाह बी आहे आणि वस्ताच म्हणलं तरी चालेल थोडक्यात
रायफल आणि शंभूच काय, शंभून पण आज तेवढ्याच ताकदीनं पळाय.
रायफल. शंभूचा काय आहेच विषय नाही, तो पळाय पळतोय प्रधान, तो बी मोठ्या मैदानात राहिलेलाच आहे आणि आमचं नाव मोठ्या मैदानात त्याने आजपर्यंत ठेवलेलंच आहे. असं नाही आलं की मोठ्या मैदानात तो पळाला नाही.
बोला की बोलणार आहे. या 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 या.
बोला.
या या या. ड्रायव्हर, काय आज गाडी एवढी जबरदस्त पळाली, काय म्हणताल?
जबरदस्त म्हणजे गाडी चांगलीच पळाली पहिल्या सेमीत. मेन म्हणजे महत्वाचं आमचा पायरा एका दुसऱ्याच बैला बरोबर होता आणि अचानक पायरा फुटला आणि एक दहाच मिनिटात आमचा पायरा झाला आणि आम्ही त्या पायऱ्याला ठाम राहिलो. ठाम राहिल्यासारखं आम्हाला बैलानं सार्थक केलं. पहिल्या सेमीत आम्हाला गुलाला पात्र केलं. आता फायनल साठी आम्ही अजून चिठ्ठ्या टाकल्या नाहीत, पळायला सज्ज आहोत.
आता गाडी कोणी आणली आपली?
गाडी विशाल ड्रायव्हर रेल्वेवाडी.
विशाल ड्रायव्हरांचा जो तसं मी समोरच उभं राहिलो होतो श- पैलवानांच्या शेजारी, परंतु विशाल ड्रायव्हरचा जो आनंद होता, आता विशाल ड्रायव्हर नाहीत आपल्याकडे इथं, आता नंतर आपण मुलाखत घेऊ त्यांची, आनंद एक वेगळाच होता.
हा हम्म बरोबर आहे.
विषय
विशाल विशाल ड्रायव्हर म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जुने आहेत आणि हुशार ड्रायव्हर आहेत एकदम.
हा, तुम्ही बैल बघू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून. बैल बैल तसा बघायला गेला तर अटकाच आहे, परंतु बैलानं आज करून दाखवलं. अचानक पायरा ठरला आणि आज या मैदानाचा फायनल साठीचा मानकरी झाला. तुम्हाला फायनल साठी पहिलवान शुभेच्छा की तुम्ही आज फ्लॅट घेऊन घरी जावं. फ्लॅट घरी घेऊन जाणार नाही, पण फ्लॅट मध्ये राहायला यावं अशी आमची अपेक्षा आहे नक्कीच, कारण तुमच्या जुना बावऱ्या पळत होता.
अभिनंदन, धन्यवाद तुमचा. हा मोठा बावरा पहिला.
जुन्या बैलाविषयी काय सांगचाल?
जुन्या बावऱ्याच्या काळात, आता ह्या काळात जर बैल असता तो तर त्याचं भरपूर नाव झालं असतं.
हा, त्या बैलासारखा बैल.
त्या बैलासारखा बैल होणच नाही आणि कधी होऊ बी शकत नाही, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे.
हम्म
जुन्या बावऱ्याची आठवण कायम, पण आज झाली जुन्या बावऱ्याची आठवण मला.
झाले ना.
हा, आज पक्की जुन्या बावऱ्याची आठवण झाली. जे अंतर दाखवत होता ती म्हणजे जुन्या बावऱ्यांचं सेम दाखवलं त्यानं आज.
सीमेला एवढं अंतर करणं बी
एवढं अंतर. हा, बावऱ्याचं प्रत्येक मैदानातलं असं निकाल, असं घासाघासीत कधीच त्यानं मला केलेलं नाही. सुट्ट निकाल बावऱ्याचं कायम पहिल्या मोठ्या बावऱ्यात झालेला आहे. बलमा बावऱ्या ही काय जोडी एक नंबरच पडते. आता ह्या काळात असती ना ती तर मोजा यायच नाही, एवढं फायनल आतापर्यंत केलं असतं त्यांनी.
नक्कीच आपली गाडी पळो. फ्लॅटच्या वास्तुक्षमतेला आम्ही येऊ व्हिडिओ करायला. गाडी फायनल राहावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना. एक नंबर करो. अं, नक्कीच शंभू पहिल्यापासून चांगला पळतोय आणि बैल तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. कळंबी आणि अमित बाडे ना, हा अमित बाडे यांचा शंभू.
हा, अमित बाडळे.